हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 5 जुलैला शुक्रवारी ज्येष्ठ अमावस्या आहे. या ज्येष्ठ अमावस्येलाच दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या येते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं आहे. ज्येष्ठ महिन्यानंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते, म्हणजे ज्येष्ठ अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून आषाढ महिन्याची सुरुवात होते आणि ज्येष्ठ अमावस्येचा हा दिवस पितरांच्या पूजेसाठी खूप शुभ मानला जातो. या अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा तर केलीच जाते, पण ज्येष्ठ अमावस्येचा हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी काही उपाय केले जातात, तर ते उपाय कोणते आहेत याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अमावस्या इतकी महत्त्वाची का मानली जाते, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी देखील स्नान आणि दान करण्याला खूप महत्त्व आहे. बऱ्याच जणांच्या घराला पितृदोष लागलेला असतो, तर पितृदोष नष्ट करण्यासाठी देखील लोक या दिवशी बरेच उपाय करतात. तर कितीही पूर्वीपासून आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, म्हणजे पितृदोष नष्ट होईल. तर अशी कोणती कावळ्याला आपण वस्तू खाऊ घालायची आहे ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू चुकूनही घरी आणायच्या नाही, कारण त्या वस्तूंमुळे आपल्या घरी नुकसान होऊ शकते, ते देखील आपण जाणून घेणार आहोत. समजा तुमच्या घराला पितृदोष नसेल तरीही पितृसंतुष्टीसाठी तुम्ही आपल्या घरापुढे कावळ्याला ही एक वस्तू नक्की खाऊ घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपल्या घराच्या आसपास कावळा येऊन बसला तर ते अत्यंत शुभ मानलं जातं, कारण अमावस्येचा दिवस पितरांना देखील समर्पित आहे. लोक पितरांना संतुष्ट करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय देखील करत असतात. अमावस्येच्या दिवशी आपले पित्र कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला भेटायला येत असतं, जसं की कावळा, कुत्रा, गाय. त्यातच जर अमावस्येच्या दिवशी कावळा आपल्या घराजवळ येऊन ओरडू लागला तर समजून जायचं की आपले पित्र आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहे. आपल्या घरात जर पितृदोष लागलेला असेल तर अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात, घटना घडू लागतात, जसं की घरात सतत वादविवाद घडणं, घरातील तुळस अचानकपणे सुकणं, घरातील एखाद्या व्यक्तीचं विनाकारण चिडचिडेपणा वाढणं, ही सर्व पितृदोषाचीच लक्षणे. कधी कधी काही जोडप्यांना संतती सुख मिळत नाही, त्यांना अपत्यप्राप्ती होत नाही, हे देखील एक पितृदोषाचंच लक्षण मानलं जातं. यावर उपाय म्हणून आपल्याला प्रत्येक अमावस्येला कावळ्याला एक वस्तू आपल्या घरापुढे खाऊ घालायची आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक वाटीभर तांदळाची खीर बनवायची आहे. ज्याप्रमाणे आपण पितरांच्या दिवशी तांदळाची खीर बनवत असतो, त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी देखील आपल्याला खीर बनवायची आहे. आणि आपल्या घरापुढे जिथे कुठे कावळे बसत असतील, झाडावरती, घराच्या छतावरती, भिंत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ती वाटी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून कावळ्याने ती खीर ग्रहण केली पाहिजे. किंवा एका वाटीत भरून जिथे कावळ्यांचा वावर असेल, नेहमी कावळा जिथे येऊन बसत असेल त्या ठिकाणी तुम्ही ती वाटी ठेवायची आहे.
कावळ्याने ती जर खीर अमावस्येच्या दिवशी ग्रहण केली तर कितीही प्रखर पितृदोष तुमच्या घराला लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होईल. पितृदोष दूर करण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. कावळ्यांना जर अशा प्रकारे अमावस्येच्या दिवशी तांदळाची खीर खाऊ घातली तर नक्कीच तुमच्या घरात ज्या काही अडीअडचणी येत असतील त्या दूर होतील, पितृतृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसारासाठी आशीर्वाद देतील. समजा तुमच्या घराला पितृदोष नसेल तरीही तुम्ही पितरांना संतुष्ट करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारचा प्रभावी उपाय नक्की करू शकता. जर तुमच्याकडे कावळा आलाच नाही तर तुम्ही गाईला किंवा कुत्र्याला एक चपाती आणि थोडासा गुळाचा खडा नक्की खाऊ घाला, त्यामुळे देखील पितृ संतुष्ट होईल. किंवा मग अमावस्येच्या दिवशी तुमच्या दारावर गाय येऊन उभी राहिली किंवा कुत्रा येऊन उभा राहिला तर त्याला तसंच माघारी जाऊ न देता ते आपल्या पितरांच्या रूपात आलेले असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी त्या गाईला किंवा कुत्र्याला गुळाचा खडा आणि एक ताजी चपाती नक्की खाऊ घाला. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात आजी असेल किंवा इतर कोणी वडीलधाऱ्या व्यक्ती असतील तर ते आपल्याला सांगत असतात की आज कोणतंही शुभ कार्य करू नको, कारण अमावस्या आली की बरेच जण घाबरून जातात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस मानला जातो. एवढंच नाही तर आपल्या हिंदू धर्मशास्त्राने देखील अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आपल्या घरी आणण्यास, खरेदी करण्यास मनाई केलेली आहे. कारण अमावस्येच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण घरी आणल्या तर त्यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते, आपलं नुकसान होतं, आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य येते, रोगराई येते. मग अशा कोणत्या त्या वस्तू आहेत की ज्या आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही घरी आणायच्या नाही, ते आता आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला नवीन झाडू, केरसुनी किंवा सुफली असेल या वस्तूंची खरेदी करायची नाही आणि त्या वस्तू आपल्याला घरीसुद्धा या दिवशी आणायच्या नाही. कारण अमावस्येच्या दिवशी जर आपण नवीन केरसुनी खरेदी केली किंवा झाडू खरेदी केला तर माता लक्ष्मी नाराज होते, ती आल्या पावली परत जात असते आणि तिचे नकारात्मक परिणाम आपल्या कुटुंबावर होत असतात. जसं की आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्यता येते. दुसरं म्हणजे अमावस्येचा संबंध थेट पितरांशी असतो, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितले. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा काही पूजा साहित्य असेल ते आपण खरेदी करायचं नाही. भले तुम्हाला पितरांचा काही विधी करायचा असेल त्यासाठी तुम्ही साहित्य खरेदी करू शकता, परंतु रोज जे काही देवपूजेसाठी साहित्य लागतं किंवा आपल्या घरात काही शुभकार्य असेल, लग्न असेल किंवा इतर काही शुभकार्य असेल त्यासाठी आपल्याला काही पूजा साहित्य लागणार असेल तर ते तुम्ही चुकूनही अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही. तिसरी गोष्ट, अगदी प्राचीन काळापासून अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण अमावस्येचा दिवस हा माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी मांस, मद्य असे पदार्थ घरी आणायचे नाही. घरीच काय तर त्या पदार्थांचा आपण अमावस्येच्या दिवशी सेवनसुद्धा करायचं नाही, कारण ते अशुभ मानलं जातं. आरोग्याच्या दृष्टीने नाही तर अध्यात्माच्या दृष्टीने देखील ते अशुभ मानलं जातं, कारण यामुळे देवी देवता आपल्यावर नाराज होतात, आपले पित्र देखील आपल्यावर नाराज होतात आणि आपण जे काही चांगलं कार्य केलं असतं त्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी आपल्याला सोनं चांदीची देखील खरेदी करायची नाही. थोडक्यात अमावस्येच्या दिवशी आपल्याला धनधान्याची खरेदी करायची नाही, कारण त्यांचा संबंध देवी लक्ष्मीचे असतो आणि असं केल्यामुळे देवी लक्ष्मी तर नाराज होते, त्याचबरोबर आपल्याला पितृदोष देखील लागत असतो. म्हणून अमावस्येच्या दिवशी धनधान्याची देखील आपल्याला चुकूनही खरेदी करायची नाही. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला धान्य असेल किंवा कणिक असेल तर त्यांची देखील खरेदी करायची नाहीये, कारण हा दिवस पितरांना समर्पित असतो. जर आपण या दिवशी धान्याची किंवा कणिकाची खरेदी केली तर ते पितरांना समर्पित केलं जातं असं म्हटलं जातं. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपल्याला कणिक किंवा धान्य देखील खरेदी करायचं नाही. तुम्ही एक दिवस अगोदर खरेदी करून ठेवा किंवा दुसऱ्या दिवशी घ्या, पण अमावस्येच्या दिवशी चुकूनही कणिक किंवा धान्याची खरेदी करू नका.
या उलट तुम्ही अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान करू शकता आणि आपल्या परीने शक्य होईल तितकं दान देखील करू शकता, कारण अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर अमावस्येच्या दिवशी नक्कीच पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान करा, तुमच्याकडून शक्य होईल तितकं दान करा, पितरांसाठी काहीतरी विधी करा, पितरांना काळे तीळ अर्पण करा, पितृतर्पण करा किंवा मग घरी ब्राह्मणांना अन्नदान करा. त्या अन्नदानामध्ये ब्राह्मणांना खीर देखील नक्की खाऊ घाला, कारण अमावस्येच्या दिवशी खीर दान करणं हे देखील खूप चांगलं मानलं जातं, त्यामुळे पितृदोष दूर होतो. भगवान विष्णूंची पूजा करा, माता लक्ष्मीची पूजा करा, माता लक्ष्मीला खिरेचा नैवेद्य अर्पण करा.
आता तुमच्या लक्षात आलं असेल की अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू चुकूनही घरी आणायच्या नाहीत आणि का आणायच्या नाहीत, कारण त्या वस्तू जर आपण घरी आणल्या या 4-5 वस्तू अमावस्येच्या दिवशी तर त्यामुळे आपलंच नुकसान होणार आहे, आपल्याच घरातील लोकांचा चिडचिडेपणा वाढणार आहे किंवा आपल्या कुटुंबावर गरिबीचं संकट येऊ शकतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी या 4-5 वस्तू चुकूनही आपल्या घरी आणू नका. किंवा तुमच्या घराला जर एकदम कठोर पितृदोष लागलेला असेल, खूप वर्षानुवर्षांपासून पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की काय उपाय करू शकता. अशी कोणती एक वस्तू आहे की ती जी आपण अमावस्येच्या दिवशी जर कावळ्याला खाऊ घातली तर आपल्या घराला लागलेला पितृदोष नाहीसा व्हायला नक्कीच मदत होईल. तर ही जी वस्तू आहे ती तुम्ही दर अमावस्येला कावळ्याला खाऊ घालू शकता, त्यामुळे तुमच्या घराचा पितृदोष निघून जाईल किंवा पितृदोष नसेल तरीही तुमचे पितृ तुमच्यावर संतुष्ट व्हावे यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण पितृ जर प्रसन्न राहिले तर त्यांच्याकडून आपल्याला सुखी जीवनासाठी आशीर्वाद नक्की मिळत असतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांची व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.